आज आपण अंड्याची सुकी आणि रसरशीत सुपर टेस्टी अशी भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी ही उकडलेली अंडी घेतलेली आहेत 5, टोमॅटो घेतलेले आहे बारीक चिरून, कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक स्वच्छ धुवून, आलं आणि लसूण घेतलेलं आहे वाटून, जिरे लागेल, गरम मसाला थोडा लागेल, धणे पावडर, हळद थोडीशी लागेल, लाल तिखट आवश्यकतेनुसार, फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल, चवीपुरतं मीठ लागेल. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये तेल घालून घेऊयात. साधारणतः 1 ते 1.5 पळी मी तेल घालणार आहे. छोटी पळी आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे घालायचे आहेत थोडे. जिरे आपले छान फुलले की आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊयात. या पद्धतीने कांदा व्यवस्थित आपण 1 ते 2 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. सुरुवातीला अंड्याच्या त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे जरा वेगळं काहीतरी म्हणून मी ही सुक्या अंड्याची रस्सा भाजी न दाखवता आपली चटपटीत अशी भाजी सुकी दाखवणार आहे. हे पहा, आता आपला कांदा छान असा परतून होत आलेला आहे. आपला कांदा थोडासा परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही आलं लसूण वाटून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. ते देखील आपण या कांद्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर, लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्याच्यासोबतच आता आपण हे टोमॅटो आहे बारीक चिरलेलं ते देखील घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले टोमॅटो छान असे परतून व्हावे म्हणून यामध्ये मी मीठ घालत आहे. 1 छोटा चमचा मीठ घेतलेले आहे ते घालून घेते. नंतर आपण आवश्यकतेनुसार भाजी बनवताना मीठ घालणारच आहोत. आता हे टोमॅटो परतण्यासाठी मी घातलेलं आहे. आता हे एक 2 ते 3 मिनिट आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि टोमॅटो परतून होत आहे तोपर्यंत आपण ही अंडी कट करून घेऊयात. हे या पद्धतीने आपण कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर यातलं पिवळं हे नको असेल तर नाही घेतलं तरी देखील चालेल, किंवा हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण याच्या व्यवस्थित असे छोटे छोटे कट करून घेऊयात.
याच पद्धतीने मी सर्व अंडी कट करून घेते. हे पहा, मी सर्व अंडी या पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. इथे आपण आपला कांदा व्यवस्थित झाला की नाही ते पाहूया. हे पहा, आपला कांदा देखील छान असा व्यवस्थित परतून होतच आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पुढील मसाले घालून घेऊया. हळद, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. लाल तिखट, तिखट तुम्हाला कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट घालून घ्या. मी साधारणतः 2 छोटे चमचे घालून घेतलेले आहेत. धने पावडर हा छोटा चमचा 1 आणि 2 चमचे घालणार आहे. गरम मसाला पावडर आहे, अगदी छोटासा चमचा भरून मी घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे मसाले देखील यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेऊया. आपला मसाला छान असा परतून होत आलेला आहे. आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण ही कट केलेली अंडी आहे ती यामध्ये घालून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व घालून घेऊया. आता हे अगदी हलक्या हाताने हळूवारपणे आपण मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यांमध्ये आपली अंडी. आणि वरून थोडंसं अगदी मी मीठ टाकणार आहे. टॅमॅटो परतताना आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, पण आता मी अर्धा चमचा आणखी मीठ घालून घेते. हे आता व्यवस्थित आपण मिक्स करूयात आणि एक 2 ते 3 मिनिट छान अशी आपली ही भाजी होऊ देऊयात. हे पहा, आता आपली भाजी 2 ते 3 मिनिट छान अशी झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद करूयात आपण. हे पहा, आता आपली भाजी मस्त अशी चमचमीत बनून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.